देशभरामध्ये रक्षाबंधनाचा सण उत्साहात साजरा करण्यात येत असून बहीण भाऊ या नात्याला घट्ट करणाऱ्या रक्षाबंधन या सणाचं औचित्य साधून डाक निरीक्षक अनिल जाधव, उपविभागीय अधिकारी तुळजापूर यांच्या मार्गदर्शनाखाली आज लोहारा शहरातील न्यू विजन इंग्लिश स्कूलमध्ये एक राखी जवानांसाठी हा उपक्रम राबवण्यात आलाय. पाहुयात. यावेळी संतोष चव्हाण यांनी विद्यार्थी आणि शिक्षक वृंद यांना पोस्ट ऑफिसमधील विविध योजनांची माहिती दिली आहे. तसेच माधव वाघदुरे यांनी राखी पाठवण्यासाठीचे पाकिट घेण्यासाठी सांगितले. देश रक्षणासाठी त्याग, बलिदान आणि सर्वस्व अर्पण करण्यासाठी सज्ज असलेला भारतीय शूर जवान हा आपला भाऊ आहे. या भावनेतून शाळेतील सर्व मुलींनी तयार केलेल्या राख्या जवानांना पाठवण्यासाठी लोहारा पोस्टातील पोस्ट मास्टर उद्धव कल्हारे यांच्याकडे सुपूर्द केल्या. यावेळी शिवराज झिंगाडे, कल्याण कांबळे, DM Hake, Arjun Patil, Balaji Sutar, Shobha Kate, Pooja Pawar, Urmila Suryavanshi, शाळेचे प्राचार्य शहाजी जाधव यांच्यासह शिक्षक आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Abbas Shaikh, MCN news, Lohara, Dharashiv.